सर्वपक्षीय उमेदवारांचे प्रचार दौरे उत्साहात सुरू असताना महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार वसंत गीते यांच्या प्रचारार्थ लक्षवेधी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीला शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथून सुरुवात करण्यात आली. पुढे नेहरू गार्डन, यशवंत व्यायामशाळा, मेहर सिग्नल, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, धुमाळ पॉईंट, नेहरू चौक, सोमवार पेठ, साक्षी गणपती, बादशाही लॉज कॉर्नर, दूध बाजार, वाकडी बारव, काझीपुरा, बुधवार पेठ, छपरीची तालीम, शहीद शिरीषकुमार चौक, शीतळादेवी, नानावली, जनसेवा hotel, tractor house, Takli road, Trikoni garden, Bankar Chowk, Kathe Galli, Bhabhanagar या भागातून मार्गक्रमण करून मुंबई नाका परिसर येथे सांगता करण्यात आली. या बाईक रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा अनोखा जोश दिसून आला. या प्रसंगी महा या प्रसंगी महानगर प्रमुख विलास शिंदे, खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार नितीन भोसले, उपनेते दत्ता गायकवाड, माजी महापौर विनायक पांडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दोन हजार चोवीस येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सर्व युवकांनी मशाल या चिन्हावर बटन दाबून आदरणीय वसंत भाऊ गीते यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे मी आवाहन करतो.
मध्य विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसेना पक्षाचे मध्य विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार वसंत भाऊ गीते हे Nashik शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रचंड मतधक्क्याने निवडून येईल. खरोखरच आता ही वाटचाल पुढील भावी युवकांना, युवतींना नशामुक्त, ड्रग्समुक्त Nashik आणि भयमुक्त Nashik होईल, ही अशी मी शिवसेनेच्या वतीने सर्वांना खात्री देतो.
भयमुक्त आणि ड्रग्जमुक्त Nashik करण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला मशालीच्या चिन्हापुढील बटन दाबून वसंतभाऊ गीते यांना मोठ्या मता संख्येनं निवडून पाठवण्यासाठी सर्व नाशिककर बंधू भगिनींना मतदान करावे असं मी त्यांना नम्र आवाहन करतो.
शिवसेनेचे अधिकृत उमेदवार वसंतभाऊ गीते यांची मशाल निशाणीवर जर Nashik ला भयमुक्त हवं असेल, ड्रगमुक्ती असे असेल, दोन नंबरचे धंदे मुक्त असेल, युवकांना बेरोजगारांना काम हवं असेल तर एका हे नेहमी युवकांसा युवकांसाठी अनेक योजना आणलेल्या आहे. कोरोनामध्ये उद्धव साहेबांनी चोवीस तास काम केलेलं आहे. कोरोनामध्ये लोकांना एकही माणूस उपाशी राहिलेला नाही. त्यामुळे माझं सर्व मध्यच्या जनतेला, युवकांना व बेरोजगारांना, ज्येष्ठ नेत्यांना जी योजना आलेली आहे उद्धव साहेबांच्या काळामध्ये, तर माझं एकच म्हणणं आहे का उद्धव साहेबांचे हात जर बळकट करायचे असेल तर मध्याला वसंतभाऊ गीते यांची निशाणी मसाल यांची निशाणी मसाल यांना सर्व मध्याच्या जनतेने मतधिक्याने निवडून द्यावे. आजपर्यंत आपल्या नाशिकला काही भेटलेले नाही. वसंतभाऊ असे हे लढवय्ये, सर्वांना न्याय मिळवून देणारे, युवक असो, बेरोजगार असो, ज्येष्ठ असो व आपल्या नाशिकमध्ये जी आज कीड लागलेली आहे दोन नंबरची, ते दोन नंबर धंदे आत्ता तात्पुरतं बंद आहे. इलेक्शन आल्यानंतर जर विरोधी पक्षी विरोधी नेता आला, विरोधी आला निवडून तर परत धंदे चालू होणार. दोन नंबर धंदे जर आपल्याला बंद करायचं असेल तर याचा एकच पर्याय आहे, शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल निशाणी वसंत भावना निवडून द्यावे, ही सर्व जनतेला आवाहन करतो. मी प्रमोद नातेकर, शिवसेना.
येणाऱ्या वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघातून शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार आपले वसंतभाऊ गीते हे या ठिकाणी शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. आपल्याला कल्पना आहे, सर्व नागरिकांना कल्पना आहे, या शहरात जी काही गुन्हेगारी वाढली, ड्रग्स ड्रग्सचं प्रमाण वाढलं, तरुणांना बेकार करण्याचं काम या शहरात चालू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात बेरोजगारी झाली, म महाराष्ट्रातले उद्योग हे म गुजरातमध्ये चाललेले, हे सर्व थांबवण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला आपण महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे उमेदवार यांच्यासमोरचं निशाणीचं बटन जे आपलं द ही चिन्ह आहे, या मशालीच्या समोर बटन दाबून उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी आपण सर्वांनी योगदान करावा आणि प्रचंड संख्ये मतांनी आपल्या वसंतभाऊ यांना मतदान करून त्यांना विजयी करावा अशी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकशे चोवीस मध्य Nashik माननीय वसंत गीते हे आपल्या मशाल निशाणी उभे आहे, त्यांना आपण सर्वांनी मदत करायची. निशा एक वीस अकरा चोवीसला मतदानाला जाऊन आपला हक्क वाजवायचा, मशाल निशाणी यावर आपली मोहर विटून निवडून आणायचं ही विनंती.
मी Nashik मध्याचा एक मतदार आहे.
आणि मी वसंत भाऊ गीते समर्थक आहे. आज Nashik आपल्याला ड्रग्जमुक्त करायचं आहे. नाशिकमध्ये चेन स्नॅचिंग, अनेक गुन्हेगारी वाढलेली आहे. तसेच नाशिकमध्ये आपण पाहिलं असेल गेल्या काही वर्षापासून मोठे मोठे कोणते उद्योग आलेले नाही. नाशिकची नुसती भरमसाठ वाढ होते, पण त्या प्रमाणामध्ये नाशिकमध्ये कोणतेही मोठे उद्योग आलेले नाही आणि आपल्याला नाशिकमध्ये नवीन उद्योग आणले पाहिजे. त्यानंतर जे काही आपलं आपली जी सांस्कृतिक ओळख आहे नाशिकची, ती आपण जपली पाहिजे. Nashik ही कुंभनगरी आहे, प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झाली आहे आणि सर्व धर्म समभाव समभाव असं या शहराची ख्याती आहे. तरी या भूमिकेला योग्य न्याय वसंत भाऊ गीते देऊ शकतात, म्हणून मला निश्चितच खात्री आहे की नाशिकची जनता ही वसंत गीते यांच्या मशाली या चिन्हावर एक नंबरचं बटन दाबून त्यांना उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड मताधिक्याने विजय करतील अशी मला आशा आहे.
आपल्या Nashik मध्यमध्ये जणू काही विजयाच्या रॅलीची तयारी होते. आमचे वरिष्ठ नेते माननीय वसंत भाऊ गीते हे या दोन हजार चोवीस विधानसभेत शंभर टक्के भगवा फडकवतील म्हणजे फडकवतीलच. प्रभू श्रीराम जन्मभूमीमध्ये ज्या पद्धतीने ड्रग्सचा विळखा घातला गेला, तरुणांचे आयुष्य खराब केले गेले, अनेक युवकांना देशोधडीला लावण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडनं केले गेलेले, हे संपवण्याकरता आपण सर्वांनी, सर्व नाशिककरांनी, Nashik मध्यच्या सर्व नागरिकांनी येत्या वीस नोव्हेंबरला मशाल या चिन्हावरती शिक्कामोर्तब करून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करून द्यावा, हीच नम्र विनंती.
विधानसभेचे शिवसेना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री वसंत भाऊ गीते यांची निशाणी मशाल असून त्यांच्या मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करण्यास करण्यासाठी सर्व नागरिकांना, युवकांना आवाहन करण्याचे. मध्य नाशिकमधील मध्य नाशिकमधील जी गुन्हेगारी वाढलेली आहे, ड्रग्स मुक्त ड्रग्स मुक्त करण्यासाठी, युवकांना रोजगार देण्यासाठी आणि नागरिकांना चांगलं वातावरण तयार होण्यासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत भाऊ गीते यांच्या मशाल्या निशाणीच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावा असे सर्व मध्य नाशिकमधील युवकांना, महिलांना, ज्येष्ठांना नम्र आवाहन करतो.
रैली है और यहाँ बहुत संख्या में लोग रैली के लिए जमा हुए हैं. उनको बुलाना नहीं पड़ा है, वो खुद से आए वसंत भाऊ गीते के लिए. और ये रैली अभी यहाँ से शुरू होके दूध बाजार, शालीमार, काठे गली, ऐसा पूरा एरिया लेके ये मुंबई नाके पे समाप्त होने वाली है. और इसके लिए वसंत भाऊ गीते के लिए हमारा मुस्लिम समाज उनके पीठ से खड़ा है और उनको भरभूत भरभूत मतों से निवड़ के लेके आने वाला है. बीस तारीख को वसंत भाऊ गीते का आ, उनका अनुक्रमांक नंबर एक है, उनको बहुमत बहुमत मतों से विजय कीजिए.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.